नमस्कार, तुम्हाला जर तुमच्या आधार कार्डात तुमचा मोबाईल नंबर आणि पत्ता बदलायचा असेल तर एकदम सोपं काम आहे ते. आधार सेंटरला बिलकुल जाऊ नका, घरच्या घरी काम होते. त्याच्यासाठी लागेल तुम्हाला हे ॲप यम आधार, यम आधार नाही आधार हे ॲप डाउनलोड करायचं. त्याला ज्या काही परमिशन लागते त्या तुम्ही देऊन टाका, नाही तर तो काही काम करत नाही. मग त्याला परमिशन दिल्याशिवाय तो काम करणार नाही. आणि नंतर तुम्हाला असा दिवा घेऊन तुमचं स्वागत होते. दिवा घेऊन स्वागत झालं की मनाचं आपण एकदम योग्य ठिकाणी आहो. मग इथं टाकायचा आहे तुम्हाला तुमचा आधार नंबर, बारा अंकी कोड टाकायचा आणि कंटिन्यू करायचं. खाली ॲग्री आणि प्रोसीड हे झालं की तो चेक करते तुमचा मोबाईल नंबर आणि एस एम एस वगैरे पाठवते. त्याला समजते का ठीक आहे हाच भाऊ भैया. मग गेलं की चष्मा काढून ठेवा, फेस ऑथेंटिकेशन होते, डोळे असे वर खाली करायचे आणि okay, ready, face authentication successful झालेलं आहे. मग आपण जाऊ पुढं. इथं तुम्हाला प्रोसीड करा, एखादा सहा अंकी कोड टाकून द्या, नाही टाकल्याशिवाय काम होणार नाही. टाकायचा सहा अंकी आणि मग तुमचं आधार कार्ड ओपन होते. हे बघा, हे दिसला पी क्यू आर कोड आणि ते फोटो फोटो हे आहे तुमची कुंडली, म्हणजे सगळी माहिती आहे ना त्याच्यात. मग हे जे आहे तुम्हाला अपडेट करायचं असेल ना तर खाली जावं लागते. खाली गेलं की हे पहिलं दिसलं का सर्व्हिसेसमध्ये माय आधार अपडेट, इथंच आहे तुमचे कामं सगळे. म्हणजे सध्या दोनच चालू झाले आहे म्हणा, मोबाईल नंबर आणि ॲड्रेस, बाकीचे सुरू व्हायचे आहे. मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा आणि ॲड्रेस कसा अपडेट करायचा याचे दोन्ही व्हिडिओ मी चॅनलवर टाकून दिले आहे, तुम्ही ते पाहून घ्या आणि करा. लय सोपं आहे, जास्त की डोकं लागत नाही. फक्त तुमच्या खाली जे कागदपत्र आहे ते लागते ॲड्रेससाठी, मोबाईल नंबरसाठी तर काही लागत नाही. ते व्हिडिओ पाहून घ्या आणि करायचं असेल तर करून घ्या. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असल्यास तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.